अभिमानभरीत असं दुःख आणि त्याच दुःखाला एका शहीद जवानानं दिलेलं उत्तर मांडण्याचा मी केलेला एक छोटासा प्रयत्न. आता येईल म्हणून गेलात, आता येईल म्हणून गेलात आणि येताना अभिमानानं तिरंग्याच्या साथीनं आलात. भारत मातेसाठी कुणी आपला लेक गमावला, कुणाचा पती तर कुणाचा पिता हरवला. काळानेही निरोप असा पाठवला, अहो काळानेही निरोप असा पाठवला, पांढरा शुभ्र बर्फच म्हणे काळ म्हणून बळावला. हजारोंच्या गर्दीनं शहीद जवानाचा नारा दिला, हजारोंच्या गर्दीनं शहीद जवानाचा नारा दिला अन अभिमानानं अवघ्यांचा ऊर भरून आला, अन अभिमानानं अवघ्यांचा ऊर भरून आला, पण दुःखाच्या भावनेतच तो जिरून गेला. जग म्हणे देशासाठी शहीद झाले, अहो जग म्हणे देशासाठी शहीद झाले, पण एकीकडे यासाठी कोणी आपलं सौभाग्य दिले. इकडे जगासाठी आहे हा अभिमानाचा क्षण, इकडे जगासाठी आहे हा अभिमानाचा क्षण, तर दुसरीकडे अभिमानाबरोबर आसवांनी अन वेदनांनी घेरलंय कोणाचं तरी मन. डोळ्यातलं पाणी, डोळ्यातलं पाणी अन वेदनादायी दुःख ही न त्या त्यागाची किंमत. अहो डोळ्यातलं पाणी अन वेदनादायी दुःख ही न त्या त्यागाची किंमत. असेल त्या शूरवीरा एवढी हिंमत, अहो असेल त्या शूरवीरा एवढी हिंमत, तर उरी अभिमान बाळगून भारत मातेसाठी विविध रूपाने लढावे, तर उरी अभिमान बाळगून भारत मातेसाठी विविध रूपाने लढावे आणि वीर म्हणून नावाजलेल्या त्या कुटुंबाला सहानुभूतीने नाही तर आदराने पाहावे. आणि पुन्हा एकदा छातीवर अभिमानानं गोळी झेलणारे वीर इथं घडावे, आणि पुन्हा एकदा छातीवर अभिमानाने गोळी झेलणारे वीर इथं घडावे. भारत मातेचा पुत्र म्हणून सांगतोय, भारत मातेचा पुत्र म्हणून सांगतोय, हीच माझी आदरांजली. नको मला हार तुऱ्यांची आणि आश्वासनांची सलामी आणि श्रद्धांजली, कारण आज भारत माता हीच माझी बाहुली, कारण भारत माता हीच माझी माऊली. तिच्या सेवेसाठी वाढलो घेऊन या जन्मदातीची सावली. मातृभूमीच्या सेवेची माझी ही वारी, मातृभूमीच्या सेवेची माझी ही वारी, कणखर तुमच्या हाताने व्हावी आज पुरी. हीच असेल माझ्या, हाच असेल माझ्या बलिदानाचा विजय, अहो हाच असेल माझ्या बलिदानाचा विजय. प्राणप्रिय माझ्या भारत मातेसाठी गेल्यावर हाडांतूनही आवाज यावा. प्रा अहो हाच असेल माझ्या बलिदानाचा विजय, प्राणप्रिय माझ्या भारत मातेसाठी गेल्यावर हाडांतूनही आवाज यावा. भारत माता की जय, भारत माता की जय.
भारत माता की जय. भारत माता.